सेलू शहरातील अहिल्यानगर परिसरात राहत असलेल्या एका 30 वर्षीय तरुणाचे परभणीहून जालनाकडे जाताना सेलू रेल्वे स्टेशनवर अजिंठा एक्सप्रेस रेल्वेतून पडल्याने जागीच निधन झाले. ही घटना 3 जानेवारी रोजी रात्री 3च्या सुमारास घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील अहिल्यानगर येथील रहिवासी अर्जुन दिलीपराव संगवे, वय 30 वर्ष, या तहसील परिसरात असलेल्या साई झेरॉक्सचा संचालक घटनेच्या दिवशी परभणी येथे खाजगी काम आटोपून परभणीहून जालना येथे गाडी क्रमांक 17066 अजिंठा एक्सप्रेसने जात असताना अचानक सेलू रेल्वे स्टेशनवर तोल जाऊन रेल्वेतून खाली पडल्याने सेलू रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर पडून जागीच मरण पावला. या घटनेची माहिती कळताच सेलू रेल्वे पोलीस चौकीचे GRP Parasram Suryavanshi, RPFचे रजन नापा यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत ऑटोरिक्षातून सेलू उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. मयत अर्जुन संगवे यांच्या पार्थिवावर 3 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता शहरातील जुन्या मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत अर्जुन संगवे यांच्या पश्चात आई, पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. या झालेल्या अपघाताच्या घटनेने सेलू शहरासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.